कल्पना करा, छत्रपती शिवाजी महाराज, मी तर प्रत्येक ठिकाणी सांगत असतो, छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवली छत्रपती शिवाजी महाराज होणार नाही, त्यांच्यासारख्या मिशा वाढवल्या छत्रपती शिवाजी महाराज होणार नाही, त्यांच्यासारखा पोशाख परिधान केला छत्रपती शिवाजी महाराज होणार नाही. ज्या दिवशी तुमच्या डोळ्याने दिसणारी प्रत्येक मुलगी, प्रत्येक माय आपल्याला बहीण म्हणून पाहता आली, माय म्हणून पाहता आली, तुम्ही खरे छत्रपतींचे मावळे झाले. हा, हे पुरुषार्थ आहे महाराज जीवनातला आपला, हा खरा पुरुषार्थ आहे. नुसतं राजांसारखं राहण्याचा प्रयत्न करायचा, छत्रपती शिवाजी महाराज होणार नाही महाराज. त्यांचे विचार आपल्या जीवनात आणण्याचा प्रयत्न करा, तोपर्यंत आपण राजांच्या लायकीचे होणार नाही. आणि कळकळीची विनंती मी प्रत्येक ठिकाणी सांगून जात असतो, कितीही मोठा पुढारी असला किंवा कितीही मोठा नेता असला, कितीही मोठा समाजसेवक असला, तर कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पुढाऱ्याचा, कोणत्याही समाजसेवकाचा फोटो छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला लावू नका बरं का. आताच्या काळात बघायला मिळतं महाराज, लोक कोणालाही छत्रपती शिवाजी महाराजांची उपमा द्यायला लागले. कारण खरं सांगू का, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर, मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा आणखी जन्माला यायचा आहे बरं का. राजांची बरोबरी करणारा जन्माला आला नाही महाराज. छत्रपती शिवाजी महाराज एकच झाले. हा, हे राजांचे उपकार आहे. आज आपण या धर्म मंडपामध्ये बसलेलो आहोत महाराज. कल्पना करा, जर छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते, एवढे सुंदर नावं सुद्धा आपल्याला मिळाले नसते. तुकाराम, सखाराम, आत्माराम, किती सुंदर नाव आहे महाराज, ज्ञानेश्वर, एवढे सुंदर नाव आपल्याला, हे राजांचे उपकार आहे. जर छत्रपती शिवाजी महाराज नसते, संभाजी महाराज नसते, कोणी इथं 70 भई असतं, कोणी 80 भई, कोणी 90 भई, या बडी बेगम साहेबा, हे शिवाजी महाराजांचे उपकार आहे महाराज. अवघड आहे. हा, त्याच्यात हे राशीद खाना असते, अवघड गोष्ट आहे महाराज,
कुदरतुल्ला अमनुल्ला बिस्मिल्लाह.
अवघड गोष्ट आहे. हे राजांचे उपकार आहे महाराज आपल्यावर. कल्पना करा, ऐका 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 ऐका, औरंगजेब आपली मुलगी देण्याकरता तयार होता छत्रपती संभाजी महाराजांना, आपलं ऐश्वर देण्याकरता तयार होता, आपली संपदा, आपलं धन देण्याकरता तयार होता. अरे पण शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी धर्म सोडला नाही. याला निष्ठा म्हणतात महाराज. आत्ताच्या काळात निष्ठा नाही, आत्ताच्या काळात निष्ठा निष्ठी. सकाळी एका पक्षात, दुपारी एका पक्षात आणि रात्री एका पक्षात, नेमका आहेच कोणाचा तोच मेळ लागत नाही. अवघड परिस्थिती, हे बिकट परिस्थिती. खरं सांगू का, राजांबद्दल बोलावं तेवढं कमी. कल्पना करा, ज्या पद्धतीचा अधर्म आत्ताच्या काळामध्ये चालू आहे त्याच पद्धतीचा अधर्म 16व्या शतकामध्ये सुद्धा सुरू होता. या अधर्मावर मात करणार नव्हे नव्हे, या संकटाला आळा घालणार, या अधर्माला आळा घालणार कोणीतरी जन्माला यावं. प्रजा रयत त्या ठिकाणी हा मला असं वाटतं भगवंताकडे विनंती करत होती, प्रार्थना करत होती, माय भवानीला साकडं घालत होती. आणि या महाराष्ट्राची जननी मासाहेब जिजाऊ माय भवानीला साकडं घातलं. काय साकडं घातलं? हे माय भवानी, माझ्या उदरामध्ये जो गर्भ वाढतोय नवे नवे, माझ्या गर्भामध्ये जे लेकरू आहे, माझ्या पोटी जर पुत्र जन्माला यावा असं जर तुला वाटत असेल तर पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला येऊ दे, त्याने या हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं पाहिजे, या हिंदवी स्वराज्याचं पालन पोषण केलं पाहिजे, या स्वराज्याला सांभाळलं पाहिजे. असा मुलगा, असा पुत्र माझ्या पोटी जन्माला येऊ दे. कल्पना करा, ऐका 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 ऐका. ज्या वेळेला माझ्या मासाहेब, बोलू नका कोणी, ज्या वेळेला माझ्या मासाहेब गरोदर अवस्थेमध्ये होत्या, गरोदर अवस्थेमध्ये असताना काय करत होत्या? प्रत्येक माता माऊलीला डोहाळे लागतात. ऐका बरं का, प्रत्येक माता माऊलीला डोहाळे लागतात. बोलू नका, बोलू नका, झालं, मी जास्त वेळ घेणार नाही बरं का, अगदी 11च्या आतमध्ये संपवण्याचा प्रयत्न करेन. विठाल विठाल विठाल. हो, प्रत्येक माता माऊलीला डोहाळे लागतात, तसे मासाहेब जिजाऊंना सुद्धा डोहाळे लागले. प्रत्येक दाशी जवळ याची विचारायचे, आऊसाहेब तुम्हाला कोणते डोहाळे लागले, काय खावं वाटतं, काय प्यावं वाटतं? त्यावेळेस आऊसाहेब बोलायला लागल्या, आमचे डोहाळे तुम्हाला ऐकायचे ना, ऐका ऐका ऐका, आमचे डोहाळे तुम्हाला ऐकायचे ना, तर आम्हा वाघावरी बैसावेसे वाटते. वाघावर बसावं, भवानी हातामध्ये घ्यावी, तलवार हातामध्ये घ्यावी, शत्रूंचा नायनाट करावा आणि पुन्हा हे हिंदवी स्वराज्य निर्माण करावं. हे डोहाळे मासाहेब जिजाऊंचे होते तेव्हा कुठं त्यांच्या उदरातून महाराष्ट्राला नव्हे, या भारताला नव्हे, तर जगाला पुरून उरणारं रत्न म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले. हा, हे मासाहेब जिजाऊंचे डोहाळे होते. आता आपल्या माता माऊल्यांचे डोहाळे तर न सांगितलेले बरे. काहींना भीतीचे पोपडेच खाऊ वाटते, काहींना राखुंडच खाऊ वाटते, काहींना कोळशेच चाटू वाटते. आपल्यासारखे नमुने जन्माला येते. आपला काय उपयोग आहे सांगा ना तुम्ही, आपला उपयोग काय? आपण फक्त धरणीला ओझ आहे महाराज. जर एखाद्याचं जीवन देशाच्या कार्य, मला असं वाटतं देशासाठी समर्पित होत असेल, धर्मासाठी समर्पित होत असेल, त्याच्याच आयुष्याची किंमत आहे महाराज. नंतर आपल्या आयुष्याचं काय? कल्पना करा, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या अगोदर मासाहेब जिजाऊंचा सुद्धा जन्म झाला पाहिजे बरं का. ही काळाची गरज आहे महाराज. हा, बोलावं तेवढं कमी. ऐका ऐका का, राजांचा जन्म त्या ठिकाणी महाराज 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आई शिवाईचा आशीर्वाद होता म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव शिवाजी ठेवण्यात आलं. मला असं वाटतं जर बघण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की आमच्या मासाहेब जिजाऊंची खऱ्या अर्थाने पुण्याईच उदयाला आली, म्हणून तर म्हणावं लागतं, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बाबाचा बाप
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराजाची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जगद्गुरु तुकोबांची.
जगद्गुरु तुकोबांची.
तोरण बांधिल स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधिल स्वराज्याचे या तोरणा गडाला, तो बापाचा बाप जय हो.
तो बाबाचा बाप
टाई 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 टाई.
बाबाचा बाप
परवाना केली दुधाची तुझ्या जिजागा, परवाना केली दुधाची तुझ्या जिजागा, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग, झाला महाराष्ट्राचा राजा शुभ माझा ग.
झाला महाराष्ट्राचा राजा
जय हो. भल्या भल्याची जाई माता, तिने जन्माला असा विधाता, भल्या भल्याची घेतली याने आता मजाला, भल्या भल्याची घेतली याने आता मजाला, झाला महाराष्ट्राचा राजा. शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, सारे राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती. द्या.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती दैवत छत्रपती.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर. ऐका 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 ऐका, राजांनी आपल्या जीवनामध्ये पराक्रम केला. 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये रायरेश्वराच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक केला. या हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि राजांनी पहिला गड काबीज केला, त्याचं नाव तोरणा. तोरणा गड काबीज केला, स्वराज्याला तोरण बांधले. राजांची जयंती प्रत्येक जण साजरा करतो. ऐका, राजांची जयंती प्रत्येक जण साजरा करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायला सुद्धा वाघाचं काळीज लागत. म्हणून तर म्हणावं लागतं, वाघाच्या जातीची पौलादी छातीची जगात वैभवशाली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
हो, वेळ कमी असल्यामुळे एका दमात इतके रण काढले बरं का, दुसरं काही कारण नाही, आमच्या स्वामींची इच्छा होती. ऐका, हा हा, मला असं वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलावं तेवढं कमी. किती वेळ बाकी आपल्याकडे, किती मिनिटं बाकी आता? 10 मिनिटं बाकी, बरोबर. 10 मिनिटात पूर्णविराम दिल बरं का. ऐका, मला असं वाटतं महाराज धर्माबद्दल आणि देशाबद्दल देवाबद्दल बोलावं तेवढं कमी बरं का. आपल्या धर्माची कट्टरता जेवढं सांगावं तेवढं कमी. धर्माची कट्टरता जर बघायची असेल, मी कोणा धर्माला नाव ठेवीत नाही, पण काय बोलतो मी लक्षात घ्या. धर्माची कट्टरता बघायची असेल तर मुस्लिम समाजाकडे पहा महाराज. कल्पना करा तुम्ही किती कट्टरता आहे महाराज. आज जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेले, इथं बसलेल्या प्रत्येक पुरुष मंडळींनी माझे बोलणं लक्षपूर्वक ऐका. आज जर तुम्ही छत्रपती संभाजीनगरला गेले, एखाद्या मुसलमानाला तुम्ही नुसतं छत्रपती संभाजीनगर म्हणा, छत्रपती संभाजीनगर म्हणणारच नाही महाराज, तो औरंगाबादच म्हणणार. कल्पना करा, अरे ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाचा जर आपण आढावा घेतला, अरे जे पाय कधी कोणासमोर झुकले नाही, मला असं वाटतं औरंगजेबाला सहन झालं नाही पाय कलम केले, जे हात कधी कोणासमोर टेकले नाही सहन झालं नाही हात सुद्धा कलम केले. अरे जी गर्दन जी मान छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून कोणासमोर झुकली नाही. शेवटचा फतवा काढला औरंगजेबाने, छत्रपती संभाजी महाराजांची गर्दन सुद्धा कलम केली, पण रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत राजांनी धर्म सोडला नाही. याला धर्मनिष्ठा म्हणतात. अवघड परिस्थिती. शोकांतिका एवढीच आहे की औरंगजेबाला सुद्धा आदर्श मानणारे काही नपुसक हिंदू हे हिंदुस्थानामध्ये जीवन जगतात, नवे नवे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जगतात महाराज. हा आता एक चित्रपट रिलीज झाला, त्याचं नाव आहे छावा, बरोबर? बऱ्याच जणांनी बघितलं असेल महाराज. कल्पना करा किती त्रास द्यावा. मी खरं सांगत असतो, पर हो छावाच्या अगोदर इथं बसले लेकर, आता तुम्ही उत्तर द्या. छावाच्या अगोदर एक पिक्चर रिलीज झाला होता, एक पिक्चर आला होता, खूप गाजला तो. काय नाव आहे त्याचं? छावा चित्रपटाच्या अगोदर एक पिक्चर, हा तुम्ही बरोबर सांगितलं, त्याच्या अगोदर एक पिक्चर त्या ठिकाणी आला होता, खूप गाजला तो. काय नाव त्याचं? त्याला माहिती, पण ते पिक्चर गुपचूप बसले आता. काय नाव आहे? पुष्पा. ऐका ऐका पोरं, आता माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, पुष्पामधला सर्वात फेमस डायलॉग कोणता आहे? हे आपल्या कर्माचे फळ आहे महाराज. हा, हे आपला आदर्श आहे, हे आपली प्रगती. ऐका, खरं सांगू का, मी तर बसलेलं प्रत्येक तरुणाला सांगतो, काय हरकत नाही, बघितलं ना तुम्ही चांगली गोष्ट. ऐका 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 ऐका, तुम्ही त्या पुष्पा पिक्चर मध्ये बघितलं आणि त्याच्यात काय बघितलं? झुकेगा नाही साला, बरोबर? ते बघितलं तुम्ही. त्या पुष्पाचा आदर्श घेण्या अगोदर ऐका ऐका ऐका, झुकेगा नाही साला हे जर बघायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनाकडे बघा. अरे जीभ काढली, पाय काटले, गर्दन काढली, पण शेवटच्या क्षणापर्यंत झुकले नाही, याला छत्रपती संभाजी महाराज म्हणतात. हा, हे आदर्श घेतलं पाहिजे महाराज. नको असणाऱ्या गोष्टीचा आपण आदर्श घेतल्याशिवाय राहत नाही, नको असणाऱ्या गोष्टीचा आपण आदर्श घेतल्याशिवाय राहत नाही. ही शोकांतिका आहे. अरे निष्ठेबद्दल बोलावं तेवढं कमी. काय निष्ठा होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची? ते कधी कोणासमोर झुकली नाही, कधी कोणासमोर वाकली नाही, कधी कोणासमोर लाचार झाली नाही. म्हणून तर म्हणावं लागतं, ऐका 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 ऐका,
अरे पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी.
तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, अरे मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्म रक्षणासी सदा सहज भवानी झाली, जुलूम कर्त्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार, महाराष्ट्रावर प्रेम अपार, उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार. ओ chamke shivabachi talvar. Shaista Khan म्हणाला दिल्ली दरबारी, अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला, अरे शिवाजी आज मावयास लागे शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शुभा रात्रीच शिरले, अरे बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलतसे या तोबा या अल्लाह. केला शाहिस्त्यावर वार, केला शाहिस्त्यावर वार. ताई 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 त्याची तुटली बोटे चार.
तुटली बोटे चार.
ओ chamke shivabachi talvar. तेव्हा अफजल खाना क्रोध भारी मग चढला, अरे कसम खावोनी घरा बाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबांनी रात्रीच ओळखले, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीला ते आले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बघून त्या ठिकाणी अफजल खान बोलू लागला. काय बोलू लागला? काय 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 का? अरे छत्रपती शिवाजी महाराज माझ्यासमोर एका उंदरासारखे, एका चुह्यासारखे, आणि मोठ्या मोठ्याने हसू लागला आणि बोलू लागला. काय बोलू लागला? आओ मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, अरे करुणी धोका करी अफजल वाराला, म्हणून झाला शिवराया हुशार,
झाला
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
केला क्षणात अफजल ठार. ओ chamke shivabachi talvar. एवढी निष्ठा आपल्या जीवनात असावी जेवढी छत्रपती शिवाजी महाराजांची होती, नाही का? आपला वेळ सुद्धा संपलेला. निष्ठेबद्दल बोलावं तेवढं कमी. मला असं वाटतं शिवजयंतीला मी भरपूर किर्तन केले बरं का. शिवजयंतीला स्पेशल त्या ठिकाणी मी मला असं वाटतं शिवजयंतीचे अगदी 3 दिवसामध्ये मी 7-8 किर्तन केली. म्हणजे एवढं चालू होतं. अहो काल परवा दिवशी बोलता येत नाही मला, शेवटी शेवटी सिस्टम नव्हती तिथं, इथं गोड सिस्टम आहे म्हणून एवढं गाण्याचा प्रयत्न केला. शेवटी शेवटी आवाज बसला माझा, बोलता येत नाही मला. आणि शेवटी शेवटी बोलता येत नाही. एक तर 11:15चा टायमिंग झाला आणि तेवढ्यात लोकांचा चालला महाराज पिंगळा म्हणा. आता इथं महामुंगळा झाला, तुमच्या पिंगळ्याचे कुठे उड्या मारता, हो ना, तिकडं पिंगळा म्हणता. म्हणून मला असं वाटतं हा नाही नाही ऐका ना, तुम्हाला काय होते होते मग ह्या पासोळे मोडलेले इथं आहे काय काय ते म्हणते नाना म्हणते काही होत नाही मोडल्या तर, जाऊन दे मोडल्या तर मोडू दे. ऐका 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 का तुमची सर्वांची इच्छा आहे ना, सर्वांनी प्रेमाने भजन करायचे, टाळी वाजवायचे. नाथ बाबा वर्णन करतात आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते आलं गेलं, पण मला असं वाटतं उरलेलं आयुष्य भगवंतासाठी समर्पित करावं. आणि आपल्या जीवनामध्ये जो मार्ग संतांनी दाखवला, थोरा मोठ्यांनी दाखवला, आपण त्याच मार्गाचा अवलंब करावा. संतांनी दाखवलेल्या मार्गाने जर आपण जाण्याचा प्रयत्न केला तर तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि जर संतांचं नाही ऐकलं तर आमचं काही जाणार नाही, पण तुमचं जीवन अधोगतीला गेल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनी सर्वांनी जर तुम्ही संतांचं नाही ऐकलं तर काय होईल? हे जरी नाही काल तरी दुसरं येईल, हे जरी नाही काल. टाई टाई सर्वांनी हा सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल. टाई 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 सर्वांची सर्वांची. नाथ बाबा वर्णन करतात आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण आता उरलेलं आयुष्य भगवंताच्या चरणावर समर्पित करायचं. अरे ज्या आई वडिलावर आपलं नितांत प्रेम आहे ते आई वडील सुद्धा आपल्याला मृत्यूच्या दारातून काळाच्या तावडीतून सोडू शकत नाही. काळाची हे उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बापा. म्हणून सावध व्हा. नाही सावध झाले, नाही ऐकलं तर आमचं काही जाणार नाही, पण एक दिवस तुम्हाला काळाच्या तावडीत जावंच लागेल. हा, आणि पुढे काय होईल? एक जनार्दनी आमुच्या काय बाजाईल, एक जनार्दनी आमुच्या काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी, बोल बोल तो देखा. जय हो. थोडा विको कमी रो. हा वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. ताई ताई सर्वांनी सर्वांनी वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिकेनं बोलो आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटकेनं बोलो आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे
जय हो. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा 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 धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे.
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा, अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा.
जय हो. अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा वारी. ताई ताई सर्वांनी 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 वाजवा. नाथ बाबा वर्णन करतात, आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण भगवंताचे उपकार आहे. आता सावध होणं गरजेचं आहे. नुसते सावध होऊ नका, तर सावध होऊन काय करा? अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरा वारी, सावध होऊन भजने लागा ते करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी. नाही नाही, आता सूत्र ढिल्ले झाले आता आपले. हा महाराज इथं कमीत कमी, आणि खरं सांगू का पहिलंच बरं होतं पडून राहीन ते ठाई. आता रोज एक गाव फिरण्याचा. आणि खरं सांगू का माझ्यावर काहीतरी माऊली ज्ञानोबरांची कृपा आहे बरं का. मागच्या वर्षी माझ्या गाडीचा 130च्या स्पीडनं ऍक्सिडेंट झाला होता. आता सर्व आमच्या गुणवान मंडळींना सर्वांना माहिती आहे. बसलेल्या मंडळींना सांगतो, 130च्या स्पीडनं माझ्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला होता. आम्ही 4-5 जण होतो गाडीमध्ये. माझ्या 4 फासोड्या फ्रॅक्चर आहे.
पण माऊली ज्ञानोबरांची कृपा. आणि खरं सांगू का, आपल्यावर भगवंताची कृपा असली महाराज, जग जर विरोधात गेलं तर कोणी काही वाकड करू शकत नाही. फक्त देवाची कृपा पाहिजे आणि आपला संकल्प चांगला पाहिजे, अंतःकरण चांगलं पाहिजे महाराज. तुमचं अंतःकरण प्रत्येकाकरता चांगलं ठेवा, देव तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. आमची श्रद्धा म्हणजे आमच्या माऊली ज्ञानोबरावर आहे. आणि शेवटच्या श्वासाला मी हेच सांगितलं होतं माऊलीला, जर कधी आपल्या जीवनातला काही पुण्याचा ठेवा त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला असेल तर पुन्हा त्या ठिकाणी मला हा जन्म प्राप्त होईल. आणि खरं सांगू का, ज्ञानोबरांची कृपा आहे. अगदी महाराज गेल्याच जमा होतो मी, माझ्या फुफ्फुसाला दणका बसलेला आहे आतमध्ये. आणि डॉक्टरांनी ॲडमिट केल्याच्या नंतर डॉक्टरांनी एवढं सुद्धा सांगितलं होतं, मला एक महिनाभर बोलता सुद्धा येत नव्हतं, काहीच नाही. डॉक्टरांनी सांगितलं तुम्हाला 8-10 महिने 12 महिन्यापर्यंत गायन करता येणार नाही, किर्तन करता येणार नाही, भजन करता येणार नाही. आणि आपण भजनाशिवाय जिवंत राहू शकत नाही महाराज. भजन म्हणजे आपला प्राण आहे. मी विचार केला, आपण आपल्या जीवनात भजन घडत नसेल तर आपलं जीवन जगून फायदा काय? डॉक्टरांनी सांगितलं 8-10 महिने तुम्हाला भजन करता येणार नाही. पण खरं सांगू का, काय कृपा असते माऊली ज्ञानोबरायांची महाराज. अंतःकरणातून त्या ठिकाणी माऊली ज्ञानोबरांना त्या ठिकाणी अगदी अंतःकरणातून हाक मारली महाराज. जसं द्रौपदीसाठी भगवान परमात्मा धावून आला तसं अंतःकरणातून माऊली ज्ञानोबरांची आठवण काढली. आणि खरं सांगू का, एका महिन्याच्या आतमध्ये किर्तन करण्यासाठी उभा राहिलो. ही माऊली ज्ञानोबरांची कृपा, याच्यापेक्षा मोठं काय पाहिजे महाराज. आणि मागच्या वर्षापासूनच किर्तन करायला लागलो, पण मागच्या वर्षीपासून मी 220 किर्तन केले आतापर्यंत. हा, जेवढे नवीन कीर्तनकार त्याच्यात सगळ्यात जोरात आपलं चालू आहे. हा महाराज, जेवढे नवीन कीर्तनकार आहे ना, आपलं बघायचंच काम नाही महाराज. हा, हे माऊली ज्ञानोबरांची कृपा आहे. आणि खरं सांगू का, आमच्या या सगळ्या मंडळीवर ज्ञानोबरांची कृपा आहे. कारण यांच्या जर तुम्ही डायऱ्या पाहिल्या तर यांच्या डायरीमध्ये मुंगी शिरायला सुद्धा जागा नाही. ही ज्ञानोबरांची कृपा आहे. कोरोनामध्ये तुम्ही हसत होता, आज आहे का कुठं? आज विचारून पहा ना महाराज, हा आज भेटतच नाही. आणि खरं सांगू का, हे सध्या म्हणजे महाशिवरात्रीचा पर्व काळ आहे महाराज. ह्या पर्व काळावर एवढी गुणवान मंडळी तुम्हाला लाभली, हे गावाचं भाग्य आहे. जसं सोयाबीनच्या टायमात, कापसाच्या टायमात महाराज ते सीझन असतो, त्या टायमात रोजदारनी भेटत नाही, बरोबर ना? रोजदारनी भेटत नाही महाराज. तसं आमचं सीझन आहे आणि या सीझनमध्ये जर एवढे गुणवान तुम्हाला भेटले, हे गावाचं भाग्य बरं का. वर्णन करावं तेवढं कमी, आपला वेळ संपलेला बरं का. मला असं वाटतं अभंगाचा सरळ सरळ भाव मी अगोदरच तुमच्यासमोर प्रतिपादित केला. म्हणून उजळले भाग्य आता अवघे चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. जोडलेला परमात्मा संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटे साठवू, आणि तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. पुन्हा एकदा महाराज अगदी 2 तास तुम्ही सर्व त्या ठिकाणी श्रोते मंडळी शांत चित्ताने किर्तन श्रवण केलं, सर्वांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी. आणि हे लेकरं सुद्धा शांत बसले, यांचे उपकाराचे बरं का, प्रत्येक ठिकाणी सांगत असतो. अहो, याच्यातला घडलेला प्रसंग हे आमचे वाल्मिक भाऊ होते इथं हरतखेडला. अगदी मला असं वाटतं हरतखेडमध्ये घडलेला प्रसंग आहे. 5-25 लेकरं समोर बसलेले आणि ते गोंधळ करायला लागले. मी सहज बोलून गेलो, ही चिल्लर खूप खळखळ करते, याच्यात एखादा शहाणा माणूस बसा. सहज बोललो. अहो ते असे पोरं खाली बसलेले होते आणि महाराजांच्या अंगावर टाकायची जी फुलं असते ना, त्याच्यामध्ये काही झेंडूचे काही गुलाबाचे फुलं होते. मी सहज बोललो, 2 मिनिटापुरती लाईट गेली, त्यांनी एवढं रागाराग फेकून मारले मला त्या अंधारात.
यांच्या नादी लागल पुरत नाही महाराज. एक जण तो उठलं पोटात बुक्की मारून पळून गेलं. हे लय अवघड गोष्ट आहे महाराज. हे 2 तासापासून शांत बसले, यांचे उपकार आहे. अहो मागच्या वर्षी घडलेला प्रसंग आहे, ऐका ऐका का. मागच्या वर्षी घडलं झालं, मी एक जास्त वेळ घेणार नाही, 2 मिनिटं. मागच्या वर्षी घडलेला प्रसंग आहे. खानदेशमध्ये कीर्तनाला चाललो नाना, आणि कीर्तनाला जात असताना प्रसंग असा घडला, बसनं जात होतो महाराज. मागच्या वर्षीचा प्रवास बसनं होता, ह्या वर्षी गाडी घेतली, चाललो होतो बसनं. म्हणजे उपनेर रात्रंदिवस चालू होतं, उपनेर रात्रंदिवस चालू होतं, मागं सगळं भुसकट होतं, बसनं प्रवास होता. ऐका, तसं आज काही बघायचं काम नाही, पण मला असं वाटतं चाललो महाराज. जात असताना आमची बस एका शाळेजवळ पंक्चर झाली. दुपारची वेळ होती, उन्हाचा टाइम होता, चैत्राचा महिना होता. भूक लागली, तहान लागली, खाली उतरलो. शाळाचा बाहेर एक वाटा होता, नंदू गुरुजी, वाट्यावर बसलो. एक विद्यार्थी जवळ आला, बसला. त्याने सुंदर असणारा पुरणाच्या पोळीचा डबा सोबत आणलेला होता. अहो डबा उघडला, गावरान तुपाची पुरणाची पोळी होती. एक कुटका मोडा, एक घास मोडा तोंडात टाकला, टाकल्याबरोबर पाणी झालं महाराज. विचार केला की काय सुंदर त्या ठिकाणी असं वाटायला लागलं, संपूर्ण डबा आपल्याला खायला देऊन टाकावा. मी त्या विद्यार्थ्याचं मन बघितलं, बघतो म्हणलं बाळा एवढा डबा मला खाण्याकरता देऊन टाक. तो उदार अंतकरणाच होता गुरुजी. त्याने सांगितलं महाराज काळजी करू नका, बिनधास्तपणे खाऊन घ्या. पण विचार केला याचा अंतकरण उदार आहे, पण हा उपाशी राहील, घरी गेल्याच्या नंतर आई प्रश्न विचारेल, आईला काय सांगणार. त्याने सांगितलं काळजी करू नका, तुम्ही मोकळ्या मनानं डबा खाऊन घ्या. जर घरी गेल्यावर आईने विचारलंच डबा कोणी खाल्ला, मी सांगेन कुत्र्यानं खाल्ला. लेकराच्या नादी लागायला पुरत नाही. हे लय अवघड आहे महाराज, अवघड आहे. मी हे उगा फवारणी केली, कोण तो कोकडा पडला होता म्हणून फवारणी केली बरं का. तसं मी फवारणी करीत नाही, फवारण्या करणार माणूस नाही, धर्माबद्दल बोलणार माणूस. झालं आपलं किर्तन. एकदा पुनश्च एकदा सर्वांनी अगदी शेवटचं सर्वांनी वरात घ्या आणि मोठ्याने जय श्रीरामची जय घोषणा करा. सर्वांनी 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 मागं बसलेली पुरुष मंडळी सर्वांनी, हा सर्वांचा आवाज आला पाहिजे, सर्वांचा अंतकरण बसून आवाज आला पाहिजे, सर्वांचा सर्वांचा. मागं बसलेली पुरुष मंडळी सर्व सर्व जय श्रीराम, जय श्रीराम. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नमो पार्वती पतये. हर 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 हर. बाबा रखुमाई.